श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामींची कृपा ही नेहमी तुमच्या परिवारावरती राहू हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. तर सर्वपित्री अमावस्या ही येत आहे. सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर 2025ला आहे. तर या दिवशी तुम्हाला एक साधा सोपा हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. जर का तुम्ही हा उपाय केला तर घरामध्ये धनसंपत्तीची कमीही होणार नाही. त्याचबरोबर तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल आणि पितृदोषसुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाद्रपद अमावस्या. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येला करण्यात येणारे श्राद्ध कार्य आणि तर्पण ह्या सर्व विधींना सर्वाधिक महत्त्व आहे. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीही केलं नाही त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केलं तरी देखील पूर्वज हे तृप्त होतील. भाद्रपद सर्वपित्री अमावस्या ही रविवारी 21 सप्टेंबर 2025ला आहे. तर ही अमावस्या सुरू होणार आहे शनिवारी 20 सप्टेंबरला रात्री 12:06 आणि समाप्त होणार आहे रविवारी 21 सप्टेंबरला रात्री 1:23. तर त्याच दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण देखील आलेलं आहे, म्हणजेच रविवारी 21 सप्टेंबर 2025ला. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एका झाडाखाली दिवा लावायचा आहे. तर ते झाड कोणतं? तर हे झाड असं आहे की जे पूर्वज आणि देवांचं निवासस्थान आहे. सर्वोत्तम वास्तू उपाय म्हणून सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तर हे कोणतं झाड आहे? तर पिंपळाच्या झाडाखाली हा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाचं झाड हे पूर्वज आणि देवांचं निवासस्थान आहे. सर्वोत्तम वास्तू उपाय म्हणून सर्वपित्री अमावस्येला सायंकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा हा तुम्ही दिवा लावू शकता. जर का तुम्ही हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर पूर्वजांच्या आत्म्याला शांती देखील मिळते आणि तुमच्या घरामध्ये धन आणि धान्याची कोणतीही कमतरताही राहत नाही.
एवढंच नाही तर जर का तुम्ही हा उपाय केला तर तुमचा पितृदोष देखील दूर होण्यासाठी मदत होते. तर हा साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला एक दिवा फक्त मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. जर का हा तुम्ही दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये धन आणि धान्याची कोणतीही कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर तुमचा जो पितृदोष आहे तो पितृदोषसुद्धा दूर होण्यासाठीही मदत होणार आहे. आणि जर का तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला साधं पाणीसुद्धा अर्पण केलं तर तुम्ही सर्व पितृदोषांपासून मुक्तसुद्धा होऊ शकता. तर हा साधा सोपा उपाय तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा करायचा आहे. तुमचं हा उपाय जर का केला तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होण्यासाठी मदत होईल आणि घरामध्ये अक्षरशः धनधान्याची कमतरतासुद्धा राहणार नाही. 16 दिवसांचा हा संपूर्ण काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी समर्पित आहे. तो सर्व पितृ अमावस्येने संपतो. यावर्षी सर्व पितृ अमावस्या ही 21 सप्टेंबरला आहे. जर का तुम्ही हे साधे सोपे उपाय केले या दिवशी तर तुमच्या घरामधील देखील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होईल आणि पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होईल. जर का व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला देखील विसरू नका.